इथे निदर्शनं आणि विरोध दर्शवण्याचं कारण एकच आहे की उत्तन हा निसर्गरम्य परिसर असून इथे महानगरपालिकेमार्फत विविध प्रकारचे प्रकल्प आणण्यात येत आहे. या किती वर्षापूर्वी जो डम्पिंग ग्राउंड आला त्याचा लोकांना त्रास होत आहे. त्याच्यानंतर कुत्र्याचं निर्बीजीकरणाचा दवाखाना असो, अ, कत्तलखाना असो, स्लॉटर हाऊस, त्याच्यानंतर आता मेट्रो कारशेड, हा मेट्रो कारशेड येतो प्रकल्प, त्यांचं त्याला आमचं स्वागतच होतं. परंतु जिथे जी जागा निवडलेली आहे ती डोंगरावर आहे आणि त्या सदर डोंगरावर जवळजवळ बारा ते पंधरा हजार झाडं कापल्याशिवाय तिथे कारशेड करता येणार नाही. म्हणून जर एवढ्या झाडाची जर कत्तल झाली तर भविष्यात आपल्या या मीरा भाईंदर शहराला श्वास घेण्यासाठी आणि शुद्ध हवा मिळेल याची शाश्वती नाही. म्हणून शासनाने हा प्रकल्प तिथे ह्या जागेवरून रद्द करून इतर ठिकाणी प्रकल्प लादावा आणि ती जागा आणि ती झाडं आहेत ती ती राखून ठेवावी. तिथे पशु पक्षी आणि अन्य प्रकारचे जे विविध प्रकारचे प्राणी आहेत, लोकांचे त्याच्यावर अ, पोटगी होत असते. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणची औषधी अशी झाडं आहेत, त्या झाडांना राखून ठेवावं हीच मागणी सर्व लोकांतर्फे केली जात आहे. म्हणून सदर प्रकल्प हा इतर ठिकाणी करून ती जागा मोकळी सोडावी अशी आमची मागणी आहे. Thank you.